विकास आघाडीच्या निमित्तानं तालुकामुक्त, बिबट तालुकामुक्त या उद्देशाने आजचा हा जो मेळावा आयोजित केला, तिन्ही पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं वास्तविक माझ्या आधी आमचे ज्येष्ठ सहकारी अनंतराव चौगुले यांनी सांगितलं, माऊली शेटनी सांगितलं का या तालुक्यामध्ये बिबट्याचा मुक्त संचार चालू आहे आणि अक्षरशः शासन खोटे बोलतंय. बिबट केंद्र हे आमच्या जवळ आहे. माझ्या जी माझीच जमीन गेली त्याच जमिनीत ते बिबट केंद्र त्या ठिकाणी आहे आणि तिथं काही केलं जात नाही. इथून बिबट्या पकडला जातोय, तो तिथं दोन दिवस ठेवतात आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो जवळच नेऊन सोडतात. म्हणजे त्यांनी बिबटे कमी झालेले नाहीत, फक्त तुमच्या इथला एक बिबट्या गेला तर तिथं दुसरा दोन दिवसात येतोच आहे. ही भूलथाप जी मारतात तर ही बंद झाली पाहिजे. थ्री फेज लाईटचा प्रश्न असन, सोयाबीन असन, दूध असन, कांदा असन, ह्या सगळ्या प्रश्नाला जर वाचा नाही फोडली तर आता आमच्या सहकार्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळे एकजुटीनं मोठं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. कारण शेतकऱ्याच्या हातात काहीच राहत नाही. कुठलंही पीक करू, आज आज भाताच्या बियासारख्याचा प्रश्न आहे. आपण आता जर खरेदी विक्री संघात पाहिलं तर पहिला एक लॉट खूप चांगला आणला, महाबीजचा आणलं, सीडचा आणलं आणि आता फक्त पिशवी त्या शिक्क्याची आहे आणि आतलं बी वेगळं आहे. तर हे हे सगळं थांबलं पाहिजे, याला कोणतरी वाचा फोडली पाहिजे. म्हणून आम्ही सगळीच मंडळी आज या ठिकाणी जमलो आहोत आणि तहसीलदार साहेबांना याचं आम्ही निवेदन देत आहोत.
बिबट्याचा प्रश्न तसेच जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांच्या बाबतीत महाविकास आघाडीच्या या तालुक्यातील सर्व नेत्यांनी दिलेलं हे निवेदन आज या ठिकाणी शासनाच्या वतीनं मी स्वीकारलेलं आहे. त्यामधील बिबट्याच्या प्रश्नाबद्दल निश्चितच तालुक्यामध्ये गांभीर्य आहे. बरंचसं धोरणात्मक काही निर्णय देखील त्याच्यामध्ये आवश्यक आहेत. त्यामुळे आपलं जे निवेदन मी स्वीकारलेले आहे ते वरिष्ठ कार्यालयाकडे मी लवकरात लवकर पाठवून देण्याचं आश्वासन या ठिकाणी मी आपल्याला देतो.
Thank you.